रामकृष्ण हरी. मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. काल ज्ञानेश्वराच्या वारी मार्गावरचं दहावं पुष्प मी गुंफलं होतं. काल फलटण येथे वारीचा मुक्काम होता. आज फलटणवरून वारी बरड मुक्कामी जाणार आहे. फलटणचा जो ऐतिहासिक वारसा आहे, फलटणचा जो इतिहास आहे, तर तो इतिहास मी काल सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याला वाचकांचा अत्यंत उदंड प्रतिसाद मिळाला. एका माऊलीनं तर असं लिहिलं की मी फलटणची आहे आणि तुम्ही माझ्या गावाचा हा इतिहास लोकांसमोर आणला, मला खूप आनंद वाटला. तर अशा या प्रतिक्रिया वाचकांच्या काल माझ्या या अभंग रचनेवर आल्या. आज माऊलींची पालखी फलटण सोडून बरड या गावामध्ये जाणार आहे मुक्कामाला. तर आजचा हा प्रवास मा माऊलीच्या वारीचा कसा आहे याबद्दलचं हे काव्य मी आज अभंग वृत्तामध्ये सादर करणार आहे. हे अकरावं पुष्प माऊलीच्या कृपेने ऐकूया माझं हे वारीमधलं अभंगरूपी अकरावं पुष्प. फलटण गावी कालचा मुक्काम, फलटण गावी कालचा मुक्काम, घेतला आराम अल्प तेथे, पहाटेशी तेथे उरकिली स्नाने, रोजचे चालणे सुरू झाले. आज सकाळपासून पुन्हा पंढरपूरच्या दिशेनं माऊलीची वारी निघालेली आहे. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी नामाच्या गजरी दिंडी चाले. अठरा किमीचा पुढचा प्रवास, दर्शनाचा ध्यास लागलेला. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी नामाच्या गजरी दिंडी चाले. फलटणपासून अठरा किलोमीटरवर बरड नावाचं गाव आहे. या बरड गावामध्ये, हेही फलटण तालुक्यातलंच आहे, तर या ठिकाणी दिंडीचा प्रतिवर्षीप्रमाणे मुक्काम असतो. अठरा किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी वारकरी सिद्ध झाले आणि बरड गावाकडे निघालेले आहेत. आता मध्ये कोणकोणते गावे लागतात? पिंपरद आणि निंबळक गाव, विडणी हे नाव तिसऱ्याचे. पिंपरद आणि निंबळक गाव, विडणी हे नाव तिसऱ्याचे. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी नामाच्या गजरी दिंडी चाले. त्या ठिकाणी पिंपरद, निंबळक आणि विडणी हे तीन गावं बरडच्या आधी लागतात. अशी तीन गावे वाटेत लागती, अशी तीन गावे वाटेत लागती, दर्शनाशी येती लोक तेथे. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी नामाच्या गजरी दिंडी चाले.
कुठे चहा पाणी विठ्ठलाची गाणी, कुठे त्या गवळणी लोकगाती. आणि मग वाटेनं जात असताना पालखीचं दर्शन, कुठं चहा पाणी, कुठं नाश्ता, कुठं विठ्ठलाचे अभंग, कुठं गवळणी, हे गात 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 माऊली पुढे पुढे जाते. दुपारी थांबून थोडीशी विश्रांती, वारकरी घेती विडणीशी. विडणी या गावामध्ये दुपारच्या वेळेला आज वारी थांबते आणि वारकरी थोडी विश्रांती घेतात. विडणीपासून चाला याचं थोडं, गाव हे बरड लागत असे. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी नामाच्या गजरी दिंडी चाले. याच गावी होतो आ मुक्काम आजचा, समाज गावचा येई सारा. याच गावी होतो मुक्काम आजचा, समाज गावचा येई सारा. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी नामाच्या गजरी दिंडी चाले. गाव सोडून जे गेले नोकरीशी, येती मुक्कामाशी गावी सारे. जणू काही आज सण आहे, उत्सव आहे, गावचा सोहळा आहे. या आनंदामध्ये गाव सोडून गेलेले, जे नोकरीला गेलेले, बाहेर गावी गेलेले लोक आहेत, ते सगळे बरड गावामध्ये आज येतात. पंचक्रोशीतले लोक येतात आणि माऊलींचं दर्शन घेतात. इथे वाट पाही रंक आणि राव, उभा सारा गाव स्वागताला. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. संपूर्ण पंचक्रोशीतले लोक या ठिकाणी बरड या गावी दर्शनासाठी माऊलीच्या येतात. सारे गाव होई भक्तीमध्ये दंग, गाऊन अभंग कीर्तनात. संपूर्ण गाव या ठिकाणी उत्साहित, आनंदित आणि भक्तिमय वातावरणामध्ये रंगून जातो. वर्षात एकदा माऊली भेटते, हृदयी दाटते तिची माया. बरडगावासी कीर्तन जागर होई रात्रभर माऊलीचा. ज्ञानोबा माऊली रामकृष्ण हरी नामाच्या गजरी दिंडी चाले. आणि या बरडगावामध्ये आजचा मुक्काम, आजच्या तारखेचा म्हणजे एकोणतीस जून आहे आज, तर आजचा मुक्काम बरड गावाला माऊलीच्या वारीचा होईल. याच्यानंतर माऊली उद्या म्हणजे तीस जूनला झाली एक रूप पंचमहाभूते, उद्या नाते पुते गाठायासी. आणि उद्या बरड या गावावरून माऊलीची पालखी नातेपुते या गावासाठी प्रयाण करील. हे वर्णन आपण उद्याच्या अभंगामध्ये ऐकूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.